कुडाळ तालुक्यातील आंब्रड विराचीवाडी येथे गव्याच्या कळपाने गेले दोन दिवस धुमाकूळ घातला आहे. या गव्यांनी आंब्रड विराचीवाडी येथील परिसरात लावणीसाठी आलेल्या अडीच एकर भात शेतीच्या रोपाची नासधूस सोमवारी अकरा जून रोजी मध्यरात्री केली आहे. मेहनतीने उगवलेल्या भात शेतीचं नुकसान झाल्याने शेतकरी मात्र आर्थिक संकटात सापडला आहे. गेले दोन दिवस आंब्रड विराचीवाडी येथे लावणीसाठी आलेल्या भात शेतीच्या रोपांचे गवा रेड्याकडून अतोनात नुकसान केले जात आहे. गव्यांनी केलेल्या भात शेतीच्या नुकसानीची पाहणी करून पंचनामा आज वनविभाग वनरक्षक उत्तम कांबळे आणि आंब्रड गावचे तलाठी नीलम नारकर, सामाजिक कार्यकर्ते अतुल दळवी, माजी उपसरपंच विजय परब, कोतवाल स्वाती मसूरकर, अर्जुन रामबाडे, पांडुरंग परब, कौस्तुभ परब सह आदी शेतकरी उपस्थित होते. वन विभागाच्या तुटपुंज्या मदतीपेक्षा या गवारेड्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करून आंब्रड गावातील शेतकऱ्यांचे भविष्यातील होणारे नुकसान टाळावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अतुल दळवी यांनी केली आहे.
आज आपण इथे अ, आंब्रड अ, अनवणेवाडी व विराचीवाडी इथे आज हे शेतीचं झालेलं नुकसान, गौरेड्यांनी जे अतोनात नुकसान केलेलं आहे भात शेतीचं, म्हणजे आज अ, रोप अ, लावणीसाठी रोप तयार झाले होते.
विराची.
तर लावणीचे आता पाऊस अ, चालूच झाला आहे. आता हे हे रोप आता चालू म्हणजे लावणीसाठी उपयोग हे झाले, तयार झाले. मग तिथे गौरेड्यांनी आज अतोनात एक दोन तीन दिवसापासून चालू आहे. गौरेड्यांचं ना एक अ, खाणं कमी आणि नासधूस जास्त करतायत. इथले शेतकरी त्या उपजीविकेचं साधन आहे शेती म्हणजे. वन विभागाने याच्यावरती तात्काळ काही ती कारवाई करावी. नुसते पंचनामे करून किंवा नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांचं नुकसान हे भरून येणार नाही. त्याच्यावरती एक प्राथमिक काहीतरी उपाययोजना करून ते बंदोबस्त कसा होईल वन वन प्राण्यांपासून, गौरेड्यांपासून, यासाठी वन विभागाचे जे कांबळे साहेब आलेच आहेत, त्यांनी पाहणी केली आहे, त्यांना सत्य परिस्थिती काय आहे ती समजली आहे. ते आपल्या वरिष्ठांशी बोलून घेतील व ते काहीतरी कारवाई करतील आणि लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि या शेतकऱ्यांचं होणारं नुकसान, पुढे भविष्यातलं नुकसान टाळावं, हीच आमची एक विनंती आहे या माध्यमातून की शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडू नये. वन विभाग व कृषी विभाग यांनी यावरती तात्काळ काहीतरी उपाययोजना करून हे शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, हीच आमची विनंती.
किती क्षेत्र नुकसान झालं?
आ- अंदाजे क्षेत्र इथे आता एक अ, भात पेरणी झाली आहे ती एक दोन अडीच हेक्टर आहे व लागवडीखाली क्षेत्र आहे कमी दहा हेक्टरच्या पुढे आहे. अशी याच भागात नाही तर पूर्ण ह्या भागामध्ये शेतीच आहे आणि याच्यामध्ये गौरेड्यांचं पूर्णच अ, नासधूस वर्षानुवर्ष ते करतच आहेत. त्याच्यासाठी ठोस उपाय काहीतरी अ, व्हावा असं शेतकऱ्यांची ते शेतकऱ्यांच्या वतीने मी मागणी करतो आहे. ठोस उपाय करून काही शेतकऱ्यांना होणारं नुकसान टाळावं हीच विनंती.
वन विभागाने या गव्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून केली जात आहे.
सुरुवात कर.
माझं नाव अर्जुन बळीराम रामबाडे. हे आमची शेती करतो. हे आम्हाला शेतीचं भरपूर नुकसान झालेलं आहे. आता दोन वर्ष दोन वर्ष हे पंचनामे करून जातात, पण आम्हाला अ, त्याचा उपयोग पण काही दिलेला नाही. प त्या- सरकारने. आणि पण याच्या आधी मेन आम्हाला पैशापेक्षा आमचं इथून त्यानं हटवायचं करायचं आहे सरकारने, हीच आमची मागणी आहे. नाही.
नमस्कार दर्शक हो, मी विराज गोसावी. मी आता आहे कुडाळ तालुक्यातील आंब्रड विराचीवाडी येथे. याच ठिकाणी हा शेती आहे आणि या शेतीचं रात्री दोन रात्री गवारेड्यांनी मोठं नुकसान केलेलं आहे. आपण जर पाहिलं असाल तर जवळपास गवारेड्यांचा मोठा कळप या भात शेतीमध्ये घुसला आहे. जवळपास मोठं क्षेत्र आहे हे आणि या क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. आणि आता हा का तरवा रोपं ही भात शेतीची आहे ती लावणीला तयार झालेली आहेत आणि एकंदरीत ही भात शेतीचं नुकसान केल्यामुळे शेतकरी मात्र मेटाकुटीस आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी सुद्धा येथे येऊन पाहणी करून तलाठी येऊन गेलेले आहेत, पण शेतकऱ्यांचं मात्र नुकसान हे मोठ्या प्रमाणात झालेले आहे. आणि शेतकऱ्यांचं असंच मागणं आहे की या ठिकाणच्या शेतीचं नुकसान नुसती पंचनामे करण्यापेक्षा आम्हाला मदत मोठ्या प्रमाणात मिळावी अशी जी मागणी आहे ती इथल्या शेतकऱ्यांची आहे. कॅमेरामन रुपेश साळुंकेसह विराज गोसावी, आंब्रड, विराचीवाडी.